मुर्तीजापूर शहर Police स्टेशनच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पर्वावर शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. शहरातील जे काही समस्या असेल तर नगर परिषदेनं, वीज वितरण कंपनीनं व संबंधित विभागानं निकाल काढून सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन आमदार हरीश पिंपळे यांनी केलंय. गणेश मंडळाच्या माध्यमातून एक चांगला संदेश जावा म्हणून सामाजिक उपक्रमाद्वारे गणेशोत्सव साजरा करून चांगला मेसेज समाजामध्ये निर्माण होईल या उद्देशानं काम करण्याचं प्रतिपादन अपर Police अधीक्षक चंद्रशेखर रेड्डी यांनी केले. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी देखील संबंधित विभागाला सूचना देऊन योग्य मार्गदर्शन केले. उपविभागीय Police अधिकारी वैशाली मुळे, तहसीलदार शिल्पा बोबडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाडे, वीज वितरण कंपनी अभियंता कदम, सार्वजनिक बांधकाम अभियंता नवलकार, गटविकास अधिकारी मिलिंद मोरे, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार श्रीधर गुट्टे, माना ठाणेदार गणेश नवलकार, नगर परिषद अभियंता संकेत तालकुकलवार व संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. मुर्तीजापूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम बांधव एकमेकांच्या सणात सहभागी होतात आणि बंधुत्व टिकवून ठेवतात. ही परंपरा कायम राहणार असल्याचं प्रतिपादन शांतता समितीचे अध्यक्ष विनायक गुल्हाने यांनी केले. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, पत्रकार संदीप झळमकर, कैलास महाजन, अनवर खान, चंद्रकांत तिवारी, श्रीकृष्ण गावंडे, तस्लीम खान, इब्राहिम घाणीवाला यांनी देखील या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. उत्कृष्ट गणेश मंडळाला शासनाकडून तालुक्यातील 25,000 रुपये बक्षीस देण्यात येईल. या संदर्भात उपविभागीय Police अधिकारी वैशाली मुळे यांनी माहिती दिली. तर आमदार हरीश पिंपळे यांच्या गजानन महाराज बौद्धीच्या संस्थांच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख यांच्या नेतृत्वात गणेश मंडळाचा सर्वे करून प्रथम पारितोषिक 11,000 रुपये देण्यात येईल, अशी माहिती आमदार पिंपळे यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्ञानेश टाले यांनी तर आभार ठाणेदार अजित जाधव यांनी मानले. India news R7, मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.